सरकारचे स्वतःचे बंधन असल्यामुळे त्यांना ते वास्तूचं रक्षण करावं लागतंय.
नागपूर हिंसाचारावर भाजपा नेते किरीट सोमय्या यांची प्रतिक्रिया. विरोधकांच्या या दोन्ही गोष्टींमध्ये थोडं थोडं तथ्य आहे. काही लोकांना औरंगजेबाला हिरो बनवायचं आहे, पण हे महाराष्ट्रात सहन केलं जाऊ शकत नाही. पण सरकारमधील मंत्र्यांनी यावर थोडं संतुलन ठेवावं लागते. औरंगजेब एक नंबरचा क्रूर होता, त्याची कबर हे वास्तू आहे. औरंगजेबाचं कौतुक आम्ही सहन करू शकत नाही, पण सरकारचे स्वतःचे काही बंधन आहे, त्यामुळे वास्तूचे रक्षण करावे लागते.
या दोन्ही गोष्टीमध्ये थोडं थोडं तथ्य आहे. काही लोकांना औरंगजेबला हिरो बनवायचं आहे, तर ते हिंदुस्थान आणि महाराष्ट्र तर सहनच करू शकत नाही, मान्य तर सोडून द्या. परंतु त्या विषयावर सरकारचा मंत्री महोदय असो की सरकारी यंत्रणा व्यवस्था असो, तर त्यांनी पण थोडं संतुलन ठेवावं लागतंय. कारण की आता जे आहे इतिहास की औरंगजेब एक नंबरचा क्रूर राजा शहनशाह होता, तर आता त्याची जी कबर आहे ती एक वास्तू आहे. म्हणून आमची इच्छा आहे की औरंगजेबचा बदल कोणी कौतुक करणार आम्ही सहन करू शकणार नाही, पण सरकारचे स्वतःचे बंधन असल्यामुळे त्यांना ते वास्तूचं रक्षण करावं लागतंय. मानसिकदृष्ट्या प्रत्येक हिंदूला वाटते, छत्रपती शिवरायांचा प्रत्येक भक्ताला वाटते औरंगजेब की कबर उडा दो. राहिली गोष्ट आता मुस्लिम समाजातले जे गुंड आहे, काही भाई आहे, यांनी पण हे लक्षात ठेवावं लागणार. वो दिन गए.